शाळेचं गेट टुगेदर नुसतं ऐकून भारी वाटणारा विषय, अगदी नाईन्टी सिक्स पिक्चरची आठवण येणारा. एकाच शाळेतल्या आपण पुन्हा भेटतो, चोरट्या नजरा, ओझरते स्पर्श आणि बोलायचे राहून गेलेले शब्द, सगळं काही पुन्हा आठवतं. ती किंवा तो नाईन्टी सिक्स पिक्चरसारखा आपल्याला भेटेल आणि आयुष्य काही क्षणांपुरतं बदलून जाईल. मन जुन्या आठवणीत रमेल. एकदम पिक्चर टाईप परफेक्ट सीन तेलंगणामध्येही घडला. शाळेचं गेट टुगेदर होतं. ते दोघं प्लॅनिंग करण्यासाठी बोलायला लागले, भेटायला लागले. दोघं गेट टुगेदरलाही भेटले आणि त्यानंतरही भेटत राहिले. मध्ये काही दिवस गेले आणि अचानक एक बातमी आली, तिच्या तिन्ही मुलांचा मृत्यू झालाय. प्रकरण धक्कादायक होतं, पण त्याच्यासाठी नाही. या तिन्ही मुलांना बाजूला करणारी ती स्वतः होती आणि बाजूला कर सांगणारा तो. ऐकायला फिल्मी वाटणारी गोष्ट घडली ही फिल्मी स्टाईलनं, ज्यात शाळकरी मित्र आहेत, गेट टुगेदर आहे, दही आहे, जीव गमावलेली तीन निष्पाप मुलं आहेत आणि एक असहाय्य नवराही. Rajitha, Shiva आणि चेन्नय्या ही तीन कॅरेक्टर्स आणि त्यांच्याभोवती फिरणारी एक भयानक पण तितकीच सत्य स्टोरी, अनपेक्षित धक्के देणारी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस, पहाटेचे तीन वाजले होते. तेलंगणातल्या अमीनपूर मंडल गावात राहणारा चेन्नय्या कामावरून घरी आला. आल्यावर त्याला दिसलं त्याची बायको रजिताच्या पोटात दुखत होतं. रजिताला भरपूर त्रास होत होता. जसा चेन्नय्या तिच्याकडे गेला तसं तिनं सांगितलं, मुलांना सुद्धा खूप त्रास झाला आहे, त्यांच्याही पोटात दुखत होतं. साईकृष्णा, मधुप्रिया आणि गौतम तिघही जण निश्चित पडले होते. चेन्नय्या घाबरला. त्यानं आपल्या शेजाऱ्यांना आवाज दिला, बायकोला आणि मुलांना धावत पळत दवाखान्यात नेलं. बायकोनं जाता जाता एवढंच सांगितलं, आम्ही दहीभात खाल्ला होता आणि त्यातूनच फूड पॉयझनिंगचा त्रास झाला असावा. मुलांना हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हाच त्यांची शरीरं थंड पडली होती. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर मनातली शंका खरी ठरली, तिघांचाही मृत्यू झाला होता. पण रजितावर किरकोळ उपचार झाले आणि ती बरी झाली. लगेच पोलिसांना खबर देण्यात आली. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली तेव्हा समजलं या मुलांनी दही भात खाल्ला होता. पोलिसांना संशय आला या दही भातात विष मिसळल्याचा. पोलिसांना पहिला डाऊट आला चेन्नय्यावर, कारण दहीभात न खाणारी व्यक्ती तो एकटाच होता. संध्याकाळी नाईट शिफ्टला जाण्याची घाई म्हणून आणि रात्री उशिरा घरी आल्यावर बायकोला झालेला त्रास बघून चेन्नय्यानं तो दहीभात खाल्ला नसल्याचं सांगितलं. पण पोलिसांनी चौकशी सुरू केली. या तिन्ही मुलांचे पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आले आणि मग उलगडलं एक हादरा देणारं भयानक सत्य. रजिता तेलंगणातल्या रंगारेड्डी जिल्ह्यातल्या थालाकोंडपल्ली गावची, चेन्नय्याची दुसरी बायको. चेन्नय्याच्या पहिल्या बायकोचा बाळंतपणात मृत्यू झाला होता. मग दोन हजार तेराला चेन्नय्या आणि रजिताचं लग्न झालं. दोघांच्या वयामध्ये वीस वर्षांचं अंतर. पण चेन्नय्या कष्टाळू होता, पाण्याच्या टँकरवर ड्रायव्हर होता. मग काही दिवसांनी रजिताला पण एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून जॉब लागला. लग्नानंतर सहा वर्षात रजिताने तीन मुलांना जन्म दिला. पहिल्या बायकोचा मृत्यू झाल्यावर चेन्नय्या खचून गेला होता. पण रजिताशी लग्न झाल्यावर त्याला आनंदी वाटायला लागलं, पण रजिता मात्र खुश नव्हती. तिला आपल्यापेक्षा वीस वर्ष मोठ्या चेन्नैयाशी लग्नच करायचं नव्हतं, पण घरच्यांच्या आग्रहामुळे हे लग्न करावं लागलं आणि रजिताचं आयुष्य बदललं. सहा वर्षांच्या अंतरात तिला तीन मुलं झाली, जॉब मिळाला, चेन्नैया चांगली काळजी सुद्धा घेत होता. दोघांमध्ये किरकोळ भांडणं व्हायची, पण रजिताला चेन्नैयासोबतचा संसार म्हणजे जेल वाटत होतं. ती खुश असल्याचं दाखवत तर होती, पण ती खुश नव्हती. सहा महिन्यांपूर्वीची गोष्ट. रजिताच्या शाळेच्या ग्रुपवर एक मेसेज आला, गेट टुगेदर करूयात, प्लॅन करूयात. एक एक करत त्या ग्रुपमध्ये दहावीच्या वर्गातले रजिताचे क्लासमेट्स ॲड झाले, ज्यापैकी एक होता शिवा कुमार. रजिता आणि शिवा दहावीला एका वर्गात होते, पण नंतर दोघंही आपापल्या मार्गाने गेले. पुढे रजिताचं लग्न झालं, संसाराच्या गाड्यात ती अडकली, तर शिवाने आपलं पुढचं शिक्षण पूर्ण केलं आणि एका खाजगी कंपनीत जॉबला लागला. पण या ग्रुपवर या दोघांची पुन्हा ओळख झाली. गेट टुगेदरचं प्लॅनिंग करण्याची जबाबदारी या दोघांनी स्वीकारली आणि तिथून पुढे दोघांचं बोलणं वाढलं. गेट टुगेदरच्या दिवशी इतरांसाठी सगळे मित्र भेटले होते, पण या दोघांसाठी एक स्टोरी सुरू झाली होती. गेट टुगेदर संपलं, पण हे दोघं एकमेकांशी बोलायला लागले, भेटायला लागले. दोघांमध्ये शारीरिक संबंधही प्रस्थापित झाले होते. रजिता या सगळ्यामुळे खुश होती. पण यातही एक ट्विस्ट होता. रजिता खुश असायची फक्त शिवा तिच्यासोबत असायचा तेव्हा, पण जेव्हा ती घरी यायची तेव्हा तिचा मूड जायचा. ज्यांना जन्म दिला त्या तीन मुलांचा आता तिला अडसर वाटायला लागला होता. रजिताला आपल्या आयुष्यात एकच व्यक्ती हवी होती, शिवा. शिवाला चोरून भेटणं तिला आवडत नव्हतं. तिला आता शिवाबरोबरच नवं आयुष्य घालवायचं होतं. एके दिवशी रजिता शिवाला म्हणाली, मला तुझ्याशी लग्न करायचंय. पण शिवाने तिला सांगितलं, तुला जर मुलं आणि नवरा नसता तर मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं. मग यावर रजिता काळजीत पडली. तिने चेन्नैयाला घटस्फोट मागितला असता तर त्यांच्या अफेअरबद्दल सगळ्यांना कळलं असतं, त्यामुळं तिनं घटस्फोट हा ऑप्शन बाजूला केला आणि यातूनच आकारला गेला एक वेगळा आणि भयानक प्लॅन. आपली मुलं आणि नवरा यांना संपवायचा. रजिताला या सगळ्यात मदत केली शिवानं. प्लॅन रेडी झाला. आता गरज होती योग्य टायमिंगची. सत्तावीस मार्चला संध्याकाळी रजिता आणि शिवाचं फोनवर बोलणं झालं. रजितानं पुन्हा प्लॅन सांगितला. शिवानं उत्तर दिलं, आजचा दिवस हीच योग्य वेळ आहे, जास्त उशीर करू नको. रात्री दहा वाजता चेन्नैया कामावर जाणार होता. रजितानं दहीभात केला होता. चेन्नैयानं तो खाल्ला नाही, पण मुलांनी मात्र खाल्ला. थोड्या वेळानं मुलं झोपली आणि सुरू झाली रजिताची योग्य वेळ. रजितानं एक टॉवेल घेतला. बारा वर्षांचा सगळ्यात थोरला मुलगा म्हणजे साई कृष्णाकडे ती गेली. गाढ झोपलेल्या साईच्या तोंडावर आणि नाकावर टॉवेल घट्ट आवळला. अचानक श्वास कोंडल्यामुळे साईने डोळे उघडले तेव्हा त्याला त्याच्या आईचा चेहरा समोर दिसला.
शेवटचाच. काही वेळात साईचा मृत्यू झाला. पुढच्या काही मिनिटात दहा वर्षांची मधुप्रिया आणि आठ वर्षांच्या गौतम सोबतही हेच घडलं. टॉवेलने तोंड आणि नाक आवळून त्यांना संपवण्यात आलं, त्यांच्याच आईकडून. रजिता शांतपणे चेन्नैया घरी यायची वाट बघत होती. तो आला, मुलांना झोपलेलं बघितलं, पण त्यानं दहीभात खाल्ला नाही. इकडे रजितानं पोटात दुखायचं नाटक सुरू केलं आणि चेन्नैया तिन्ही मुलं आणि बायकोला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. मुलांना आणि आपल्याला जेवल्यानंतर त्रास झाला हेच रजिता सांगत राहिले. दही भातात भेसळ कुणी केली हा प्रश्न पोलिसांना होता. संशयाची सुई चेन्नैयावर सुद्धा गेली होती. पोलिसांनी चेन्नैयाची चौकशी सुरू केली, पण चेन्नैयाकडून काहीच खुलासा होत नव्हता. त्याच्या पहिल्या बायकोचा बाळंतपणात मृत्यू झाला होता आणि आता तिन्ही मुलांचा. मग तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला मृतदेहांचा पोस्टमार्टम रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये मृतदेहांच्या पोटात विष आढळलं नाही. इकडे रजिताही ठणठणीत झाली होती. मग पोलिसांनी रजिताची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तिने यात आपला सहभाग असल्याचं नाकारलं. मुलांचा मृत्यू दहीभात खाल्ल्यानंच आणि त्यात विष असल्यानंच झाला असं सांगितलं. पण पोस्टमार्टम रिपोर्टमुळे तिची विषबाधेची स्टोरी खोटी ठरली. पोलीस चौकशी करत राहिले, त्यांनी सगळे मार्ग वापरले आणि मग हे सत्य उलगडलं. रजितानं आपणच आपल्या मुलांना संपवल्याचं कबूल केलं. हा प्लॅन करण्यात तिला एका व्यक्तीनं मदत सुद्धा केली होती, तिचा बॉयफ्रेंड शिवा. फक्त एका आठवड्यात पोलिसांनी हे हत्येचं कोडं सोडवलं आणि शिवा, रजिता या दोघांनाही अटक केली. रजिताच्या म्हणण्यानुसार लग्नाला बारा वर्ष झाली तरीही ती खुश नव्हती. एकतर तिला चेन्नैयासोबत लग्नच करायचं नव्हतं, त्यामुळं तिच्या मनातली धुसफूस वाढत चालली होती. पण तिनं कधी नवऱ्याला किंवा मुलांना संपवण्याचा विचार केला नव्हता. पण जेव्हा तिला गेट टुगेदरमध्ये आपला जुना प्रियकर शिवा भेटला तेव्हा मात्र परिस्थिती बदलली. सहा महिन्यात तिचे शिवासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित झाले आणि शिवाशी लग्न करायचं असेल तर मुलगा आणि नवऱ्याचा अडथळा नको असा विचार तिनं केला आणि मुलांना थंड डोक्यानं संपवलं. खरं तर रजितानं दही भातात विष मिसळलं होतं, पण मुलांना तो भात खायला दिला नाही. मुलांना साधा भात खायला देऊन तिनं तो दही घातलेला भात ठेवला चेन्नैयासाठी. पण चेन्नैयानं कामावर जाताना किंवा कामावरून आल्यावरही त्या दही भाताकडे पाहिलंही नाही, त्यामुळेच तो बचावला. पण दही भातातून आपल्या मुलांना कुणीतरी विष दिला आहे हा रजिताचा बनाव मात्र फसला. तिचं आणि शिवाचं प्लॅनिंग तीन जीव घेऊन गेलं. चेन्नैयाचा जीव वाचला असला तरी आनंदानं जगायचं कारण मात्र हिरावलं गेलं. एक गेट टुगेदर, एक भेट आणि एक विकृती चार जीवांवर उठली ती अशी.